हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी संडे स्पेशल गावठी चिकनचा रस्सा कसा बनवायचा अगदी सोप्या सोप्या पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर वाटणापासून घरामध्ये तुम्ही वाटण कसं स्टोरेज करून ठेवू शकता तेही तुम्हाला दाखवते. वाटणामध्ये काय काय ॲड केलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा. अद्रक लसूणची पेस्ट ही माझी कायम रेडी असते. त्यानंतर इथे वाटण केलं आहे, कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर आणि अद्रक असं ॲड केलं आहे आणि हे वाटण बनवलं आहे. त्यानंतर दोन कांदे घेतलेत, उभे चिरलेत, तुम्हाला आव-, आवडीनुसार तुम्ही बारीकही चिरू शकता. तर असं ह्या तीन साहित्यामध्ये आपण बनवायचं आहे. सो चला आता मी हे, अ, गावठी जे चिकन आहे म्हणजे गावठी कोंबडी ही माझ्या मिस्टरांनी चांगली भाजून आणली आहे. तुम्हाला हे वरती असे black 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 spots दिसत आहेत, तर ते ब्लॅक स्पॉट्स म्हणजे चांगली भाजून आणले ना की त्याला टेस्ट खूप छान येते आणि चवीलाही खूप छान होतं. सो एक किलो आहे चिकन, त्याच्यामध्ये मी एक बटाटा ॲड केला आहे. आम्हाला बटाटा हा लागतोच कायम. तर आता मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यात दोन कांदे जे कापलेले होते उभे चिरून ते मी ॲड केले आहेत. चांगले परतवून घ्यायचे आणि नेहमीप्रमाणे माझ्या रेसिपीमध्ये मी कांदा ॲड केल्यानंतर कांदा पटकन शिजण्यासाठी, मऊसूद होण्यासाठी मी मीठ ॲड करते. हे कायमचं तुम्हाला माहिती आहे माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये. कोणी जर केलेलं असेल माझ्यासारखीच अशी पद्धत तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता बघा मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे, कारण पटकन कांदा शिजण्यासाठी आणि एकदम हाय फ्लेमवर, हे बघा हाय फ्लेमवर सगळं हे प- <coughs> परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये कांदा आपला जो आहे तो चांगला मऊसूद झाल्यानंतर अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती मी ॲड करणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट ही प्रत्येक नॉनव्हेजला चांगला काय बोलणार टेस्ट खूप छान येते. तर असं मी तीन चमचे ॲड केलेलं आहे. त्यानंतर मला पुन्हा असं वाटलं की नाही टाकली पाहिजे. आता सध्या मी तीन चमचे ॲड केले, पण मला वाटलं का नाही अजून थोडी पाहिजे, तर मी पुन्हा अर्धा चमच मी अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. दिसेल बघा तुम्हाला. तर छान असं अद्रक लसूणचा उग्र वास जाण्यासाठी परतून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅस करायचं नाही आहे, एकदम हाय फ्लेमवरच सगळं हे परतून घ्यायचं आहे. आणि खूप वेळ कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट ही चांगला चांगली शिजून म्हणजे परतून घेऊन कांदाही मऊसूद व्हायला पाहिजे त्याप्रमाणे, कारण ऑलरेडी आपण मीठ ॲड केलेलं आहे. तर बघा नंतर पुन्हा मी अर्धा चमच मी ॲड केला आणि नंतर पूर्ण छान असं कलर चेंज थोडा थोडा होताना दिसतोय बघा, पिंकिश झालेला आहे. चांगलं कांद्याला पण तेल सुटलेलं आहे. तर खूप दिवसांनी आज तुमच्यासमोर मी रेसिपी आणते, कारण सध्या सुट्टीचे दिवस आहेत, मीही माझे क्लासेस चालू आहेत झुंबाचे मैत्रिणींनो, त्यामुळे वेळ मिळत नाही आहे असं होतं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. हळद नंतर हिंग कायमचं माझं असतंच प्रत्येक रेसिपीमध्ये. आणि हिंग ॲड करून झाल्यावर मसाला, आमचा आगरी मसाला बस, आणि मीठ. मीठ हे मी एकदाच ॲड करणार आहे, कारण पुन्हा पुन्हा सारखं सारखं मीठ ॲड करणार नाही आहे. एकदाच केलं मी कोणत्याही भाजीच्या रेसिपीमध्ये बोला किंवा नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये मीठ पहिलं मसाला ॲड केल्यानंतर मीठ लगेच मी टाकून घेते, कारण भाजीची बोला मच्छीची कोणतीही रेसिपीची जी टेस्ट असते ना, म्हणजे आपण जे चिकन बिकन ॲड करतो त्याची ना चव बदलते, कारण हे मसाला ना फक्त त्याच्यामध्ये अळणीपणा प्रत्येक भाजीमध्ये बोला कशामध्ये पण अळणीपणा येतो, पण जेव्हा तुम्ही मीठ ॲड करता ना तेव्हा त्या त्या ज्या पदार्थामध्ये मिठाची चव जी असते ना ती पूर्ण मुरते, त्यामुळे खूप सुंदर लागतं. तर करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. असं नाही आहे की खूप जणांचं असं हे असतं की नाही मीठ पहिले टाकलं तर उशिरापर्यंत शिजतं, असं काही नाही आहे. ज्याचा प्रकार आहे तो तेवढा वेळ घेणार, जो पदार्थ आहे तेवढा वेळ शिजायला घेणारच, हो की नाही. तर प्रत्येकाचं असं वेगवेगळं म्हणजे पद्धत असते, पण माझी पद्धत ही आहे, तर तुम्ही करून बघा, चवीमध्ये पदार्थामध्ये खूप फरक पडतो. तर आता मी ह्याच्यामध्ये मसाला मस्तपैकी ॲड करून झाल्यावर चांगला परतून घेतल्यावर कलर बघा एकदम असं वाटलं कलर खूप छान आला आहे, पण नंतर मला असं वाटलं का नाही पुन्हा मसाला ॲड करायला पाहिजे, त्यामुळे मी नंतर केला आहे. तर आता मी हा छान असा चिकन आहे गावठी कोंबडी ही आता छान अशी परतून घेणार आहे.
हाय फ्लेमवर पूर्ण पीसला जे आहे त्याला चांगला मसाला लागला पाहिजे. तर असं करून झाल्यानंतर मग मी वरती झाकण ठेवून झाकणावर पाणी ॲड करणार आहे. लगेच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. खूप जण घाई करतात, थंड पाणी टाकू नका. गरम पाण्याने गरम पाणी ॲड करून जर टाकलं तर गरम पाण्याने ना त्याची चव थोडी बदलते. थंड पाण्याने एकदम विचित्र लागतं, पण गरम पाणी तुम्ही ॲड केलात ना तर चवीमध्ये फरक येतो, असं आहे. तर मी आता एका साईडला ताटामध्ये पाणी घेण्यासाठी गेलेली आणि मग मी ताटावरती पाणी ठेवून अजिबात मोठा गॅस केलेला नव्हता, अगदी मीडियम गॅसवर दहा पंधरा मिनटं ठेवायचं आहे. हे बघा, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं ताटावरती पाणी ठेवायचं आहे, जेवढा रस्सा हवा आहे तेवढं. आणि काय बोलाल, गावठी कोंबडीचा रस्सा हा खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. आणि हे वाटणाचं हे जे पाणी दिसते तुम्हाला, तर हे पाणी आहे ना आपलं वाटणाचं जे असतं ना मिक्सरच्या भांड्याला लागलेलं ते आहे, तर तेही पाणी मी ॲड केलं आहे ह्याच्यामध्ये. मला जेवढं लागणार आहे ना तेवढंच मी पुन्हा पुन्हा मी सारखं सारखं पाणी काय बोलतात एका साईडला मी गरम करत ठेवलं नव्हतं, जेवढं झाकणावर असतं तेवढंच मी गरम करत ठेवलेलं होतं आणि तेच मी ॲड करणार आहे. तर एक दहा पंधरा मिनटं हे चांगलं असं वरचं जे पाणी आहे ते बघा पूर्ण गरम झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा तेल सुटलंय चांगलं असं. तर आता ह्याच्यामध्ये पहिले परतून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पाणी ॲड करणार आहे. गावठी कोंबडी ना ही कधी पण आहे ना अशी भाजून आणली ना का तिला जी चव आहे ना ती खूप सुंदर लागते. कधी पण भाजून आणा, एकदम छान भाजून देतात काही जण, पण कोण कोण नाही, म्हणजे गरम पाण्यामध्येच म्हणजे त्याची जी चामडी असते, स्किन असते ती काढतात. तर हे बघा, मी तुम्हाला बोललेली ना, मला नंतर असं वाटलं मसाला कुठेतरी कमी आहे, तर म्हणून मी पुन्हा एक चमचा मसाला मी ॲड केलेला आहे. आणि आता ते तोही मी परतून घेणार आहे, कारण मला थोडासा कलरचं असं दिसलं, कलर नाही आला आहे त्यामुळे. आणि हा चिकन मसाला एक पॅकेट पूर्ण मी ॲड केलेला आहे. यानंतर आता गॅस पूर्णपणे मी फास्ट केलेला होता, जो मीडियम गॅस ठेवलेला होता ना झा पाणीवर म्हणजे झाकणावर पाणी ठेवून, तसाच आता मोठा गॅस करून आता याच्यामध्ये मी पाणी जे झाकणावरचं होतं गरम झालेलं ते आता याच्यात टाकणार आहे.
चिकन आपलं नॉर्मल चिकन आणि गावठी चिकन याच्यामध्ये खूप फरक, म्हणजे चवीमध्ये खूप फरक असतो. जे खातात त्यांना कळत असेल, रश्श्यामध्ये फरक असतो. ह्याचा जो रस्सा असतो ना गावठी कोंबडीचा, तो खूप टेस्टी आणि म्हणजे काय बोलतात, सर्दी ज्याला हो झालेली असेल त्याने ह्या गावठी मटणाचा रस्सा पियायचा चिकनचा, लगेच सर्दी गायब. तर हे बघा असं छान असं परतून घेतल्यानंतर आता मी पुन्हा झाकण ठेवणार आहे. झाकणाचं जेवढं पाणी होतं तेवढं मी ॲड केलं आहे, पुन्हा झाकणावर पाणी ठेवणार आहे. वाटलं तर तुम्हाला वाटत असेल का बाबा कमी पडतंय तर पट परत साधं पाणी नाही टाकायचं, परत झाकणावर पाणी ठेवायचं, परत उकळी घ्यायची. ते पाणी आहे ते पूर्णपणे गरम झाल्यावर पुन्हा ॲड करायचं. आता हे बघा पाणी, वरचं पाणी तुम्हाला दिसतंय, फोडी फोडी आल्यात पाण्याला. आणि बघा मस्त उकळी आली आहे छान अशी, साईडला बघा तर्री पण आली आहे, हे बघा. आणि हे झाल्यानंतर जर शिजत आलेलं असेल कळलं तर मग वाटण ॲड करायचं. थोडं ह्याला गावठी कोंबडीला ना शिजायला थोडं टाईम लागतो, पण वाफेवर शिजवलं ना का पटकन छान एकदम शिजलं जातं. तर मी आता तीन चार चम्मच, पाच चम्मच छान असं मी सहा चम्मच <laughs> घट्ट असा रस्सा मला करायचा होता, पातळ करायचा नव्हता. सात चम्मच असा मी आता चांगलं परतून घेणार आहे. पण रस्सा ना खूप भारी झालेला. जर तुम्हाला वाटण, आता मी ह्याच्यामध्ये वाटण टाकून तुम्हाला दाखवलं आहे, पण हा कधीतरी रस्सा आहे ना न वाटण टाकता तुम्ही करून बघा. म्हणजे असंच जर पियायचं असेल तुम्हाला फक्त सूपसारखं, तर फक्त अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा फोडणीला टाकून मग पूर्ण शिजून घ्यायचं आणि फक्त पाणी ॲड करायचं, बस. वाटण न टाकताना पण खूप सुंदर होतो रस्सा. कारण बाहेर कुठे गेल्यानंतर हे असं बनवलं ना का त्या बाहेर गेल्यावर असे त्या प्र पदार्थाला चवच वेगळी लागते, असं आहे. कारण तिथे कुठे आपण आपल्याला मिक्सर बिक्सर भेटत नाही, त्यामुळे असंच शॉर्टकट पद्धतीने केलं ना तर अजून भारी लागतं. तर बघा आता मी ना बटाटा पहिले चेक करते झाला आहे की नाही. ॲक्च्युली झालेलं होतंच, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करते, चेक करते.
छान अशी उकळी आली आणि घट्ट घट्ट झालेला होता रस्सा आणि खूप टेस्टी झालेला आहे. बघा गावठी चिकनचं ना ही जी स्किन असते ना, म्हणजे त्याला चव ज्या चवच भारी असते, काही पण बोला. हे बघा तर शिजलेलं आहे आता आपलं गावठी चिकन. पुन्हा मी झाकण ठेवणार आहे आणि नंतर न झाकण ठेवता खूप उकाळा घेतलेला होता. हे बघा आणि झालेला आहे आपलं डन. सोप्या आणि सोप्या अगदी सोप्या पद्धतीमधलं गावठी चिकनचा रस्सा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा रस्सा तुम्ही, मी तुम्हाला बोललेली होती, सर्दी बिर्दी झाली असेल तर सर्दीसाठी एकदम रामबाण उपाय आहे. पायांचा रस्सा, गावठी चिकनचा रस्सा कोंबडीचा एक नंबर लागतो असा आहे. तर चला असं छान अशी तांदळाची भाकरी, कांदा, लिंबू आणि आपलं गावठी चिकन कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, आता रेसिपी तुम्हाला येत जातील. खूप दिवस झाले आपल्या ब्लॉगला गॅप झालेला आहे, पण आता नक्कीच आता लग्न सराईचे दिवस आहेत त्यामुळे सध्या करता येत नाही आहे, त्यामुळे आता नंतर पुन्हा मी करत राहीन, तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईन. So bye.